राष्ट्रवादीच्या नेत्यांना प्रफुल पटेल असं किंवा अजित पवारांना हे खटक नाही म्हणून आपला पत्ता कट झाला असं काही मला माहिती नाही ठेवली पंच्याहत्तर वर्षाच्या जेताना मंत्रिमंडळामध्ये घेऊन असं काही राष्ट्रपतींनी काही धोरण राखलंय का असं काही त्यांनी ठेवलं नाही ठेवलं असतं तर मला राज्यसभेवर जा सांगितलं असलं काही जसं घरी बरोबर राहायचं नाही अशा प्रकारचा सूर कार्यकर्त्यांनी बैठकीत व्यक्त केलेला आहे तुमची भूमिका काय असणार आहे ती मी सगळ्यांच्या भूमिका ऐकून घेतो आहे भूमिका ऐकून मी तुम्हाला सांगितलं मला मतदार मतदारसंघा जायचंय मला उद्या मी महाराष्ट्रातले लिडर्स येणार आहे सगळी लोक भेटणार चार सहा महिन्यापूर्वी त्यावेळेला होय त्यावेळेला माझं ऐकलं नाही आणि आता म्हणजे मी काही लहान खेळ नाही का तुमच्या हातातलं तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही सहा आता वरते आता बसा खाली आता निवडणूक लढवा बर तेच जाऊ द्या पण माझ्या मतदारसंघातील लोकांना मी राजीनामा दिल्यानंतर काय वाटेल मी त्यांना सांगितलं मी नक्कीच मला जायचं आहे पण मला थोडे दिवस द्या मला मतदारसंघामध्ये माझी काही काम आहे ती पूर्ण करतो लोकांची समजून मग जाऊ तुम्ही म्हणणार बस बस बोट खोट छगन भुजबळ तसा मनुष्य नाही